जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुका ग्रामीण पत्रकार संघ व डॉक्टर मैड डेंटल केअर क्लिनिक सेंटरच्या वतीने मोफत दंतचिकित्सा शिबिर संपन्न. संगमनेर तालुक्यातील सायखिंडी येथील श्री मनोहर बाबा विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघ व doctor Maid Dental Care Clinic and Implant सेंटरच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी व पालक यांचे मोफत दंतचिकित्सा शिबिर संपन्न झाले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सायखिंडी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मोहनराव करंजकर होते. उपस्थितांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक संदीप सातपुते यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर योगासन प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना एक टूथब्रश, टूथपेस्ट, पेन आदी शैक्षणिक साहित्य वाटप डॉक्टर सागर मैड डेंटल क्लिनिक केअर यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सायखिंडी यांच्या वतीने येणाऱ्या पाहुण्यांना वृक्षारोपणासाठी वृक्ष देण्यात आले. सदर कार्यक्रमास एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत महाले, डॉक्टर मैड डेंटल केअर सेंटरचे संचालक डॉक्टर सागर मैड व डॉक्टर कांचन मैड, डॉक्टर अस्मिता लांडगे, डॉक्टर स्मिता तांबे, डॉक्टर साई खळदकर, सिस्टर अनिता गायत्री व कोल्हेबाबासह इत्यादी स्टाफ तसेच श्री मनोहर दूध संस्थेचे चेअरमन मारुतीदादा गांडोळे, उपसरपंच दीपक करंजकर, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन डॉक्टर सागर गांडोळे, श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सचिव ॲडव्होकेट गणपतराव गांडोळे, संचालक संजय खतोडे, माजी सरपंच नवनाथभाऊ शिंदे, माजी केंद्रप्रमुख शिवनाथ पारधी, सामाजिक कार्यकर्ते उत्तमराव पारधी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश बोराडे, सोसायटीचे माजी चेअरमन गोपीनाथ गांडोळे, ॲडव्होकेट शिवाजीराव ताजनपुरे, ज्येष्ठ कार्यकर्ते राजाराम शिंदे, बस्तीराम गांडोळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष प्रसाद सुतार, कार्याध्यक्ष सुशांत सातपुते, सचिव संदीप सातपुते, सहसचिव राजू शेख, खजिनदार जिजा वासे, प्रजासत्ताक न्यूजचे संपादक सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल, जनता ठाणेदार न्यूजचे संपादक रामा लोखंडे, पत्रकार संतोष डुबे, वसंत बन्नावरे, ओंकार सस्कर, न्यूज सुपर वनचे दिनेश बांगर, पत्रकार संघाचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संग्राम जोंधळे आदी प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जयराम खर्डे व गजानन गायकवाड यांनी केले. सदर कार्यक्रमास विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलीम शेख, प्रतिनिधी हुसैन पटेल.
जातं आणि निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वास करत असतं असं म्हटलं जातं. खरं तर अतिशय भाग्यशाली असा आजचा दिवस आहे की संपूर्ण जग आज योगा दिन साजरा करत असताना निसर्ग राजींना नटलेल्या डोंगराच्या कुशीत वसलेलं एक अतिशय सुंदर आणि आदर्श असं सायखिंडी गाव, की ज्या गावामध्ये आज संगमनेर तालुका पत्रकार संघ, त्याचप्रमाणे डॉक्टर मैड डेंटल क्लिनिक व इम्प्लांट सेंटरच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन आज केलं जातंय. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गेली अनेक वर्ष ही पत्रकार मंडळी ग्रामीण भागाला न्याय देण्याचं काम सातत्यानं करतायत. तालुका पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर सातत्यानं ही सर्व मंडळी जी मेहनत घेत असतात, तर त्यांनी मला विनंती केली की सर, तुमच्या शाळेमध्ये एक कार्यक्रम आम्ही घेऊ इच्छितो. मित्रांनो, मी सातत्यानं माझं एक वाक्य असतं, माझ्या शाळेत ज्याला कोणालाही कार्यक्रम घ्यायचा त्यांनी माझ्या शाळेला काहीतरी द्या तरच कार्यक्रम घ्या. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही इथे कार्यक्रम घेऊ इच्छिता तर माझ्या मुलांना काय द्याल? त्यावर डॉक्टर मैड सर यांच्याशी आमच्या संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत महाले सर यांनी संपर्क केला आणि मैड सरांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक टूथपेस्ट, एक टूथब्रश आणि पेन दिलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार थ्री क्लॅप्स गो. आणि वृक्ष लावणं, वृक्ष सांभाळणं याची जबाबदारी आपली प्रत्येकाची. आपण पाहिलं, इतकं तापमान यावर्षी वाढलेलं होतं आणि म्हणून एक उपक्रम, अतिशय चांगला उपक्रम. खरं तर आम्हाला ग्रामपंचायत सायखिंडी यांचे सरपंच असतील, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सन्माननीय सुनील पारदी यांनी कालच 700 झाडं, 700 वृक्ष आपल्या विद्यालयात पोहोच केले. म्हणून ग्रामपंचायत सायखिंडी यांच्यासाठी सुद्धा एकदा जकास क्लॅप्स गो. तालुक्यातील सर्व ग्रामीण विभागातील शाळांपेक्षा आपल्या शाळेमध्ये सर्वोत्तम निकाल आपण परिसराच्या वतीनं देऊ शकलो. त्यात प्रथम येणारे सगळे विद्यार्थी आमचे 90च्या पुढे आहेत, ही सुद्धा मला अभिमानानं सांगावीशी बाब वाटते. ज्या विद्यार्थ्यांना 100 पैकी 93, 92, 90 असे गुण मिळत असतील, तर त्या ठिकाणी केवळ फक्त मुख्याध्यापक म्हणून माझ्या एकट्याचं हे श्रेय मित्रांनो असं नाही. माझी सर्व टीम, माझे सर्व शिक्षक शाळेचा टायमिंग 11 ते 5 असताना 10 वाजता या ठिकाणी येते. 10 ते 11 जादा तास ते घेतात. ज्या ज्यावेळी डोनर शोधणं असेल त्या त्यावेळी स्वतः त्या ठिकाणी हे सहभागी होत असतात.
दात चांगले असतील तर पोटाची निगा चांगली राहते आणि पोटाचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर योगासनं करता येतात. मी एकदा योगासनाचा प्रयत्न केला होता. भाऊसाहेब नरोडेंनी जसं केलं आणि बजरंगचे नाव त्यांनी घेतलं, तसं एकदा योगाचा प्रयत्न केला मी. म्हणजे लहानपणी असताना योग करायचो, पण 50-50 वर्षानंतर थोडासा त्रास व्हायला लागला. एकदा मी तंगडं गळ्यात अडकवलं, ते निघेच ना.
असा काहीतरी योग केला चमत्कारिक, तंगडं गेलं गळ्यात आणि ते निघेच ना. मी खूप प्रयत्न केला पण ते काही जमे ना. म्हटलं हा काय आता योग चांगला झालेला दिसत नाही, आजचा मुहूर्त चुकला काय कोणास ठाऊक. मग जोर जोरात बायकोला हाक मारली आणि बायकोने मग तंगडं माझ्या गळ्यातून काढलं. पण योगासनं मात्र सातत्यानं आपण केली पाहिजे. आणि ज्यांच्या मार्गदर्शनासाठी तुम्ही मार्गदर्शनाखाली ही योगासनं करत आहात ते सातपुते सर गेली 5-25 वर्ष योगासनं करतायत. आणि आता त्यांनी काहीतरी उल्लेख केला की लिगामेंट काहीतरी प्रॉब्लेम आलाय, पण मला वाटतं तसे सोडणार नाही, ते लिगामेंटही बरा करून सोडतील. आमच्या पत्रकार संघाबरोबर 26 वर्ष ते पत्रकारित आहेत. लोकसंवाद नावाचं एक छानपैकी चॅनल ते चालवतात, युट्यूब चॅनल आहे ते, त्याच्यात फार सुंदर सुंदर व्हिडिओ येतात. नुकताच मी आता काल परवाच त्यांचा अण्णा हजारे बरोबर मुलाखत घेत असतानाचा व्हिडिओ पाहिला. अण्णा हजारेंचे त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. अण्णा हजारेच काय घेऊन बसलात तुम्ही, सयाजी शिंदे त्यांचे जवळचे मित्र आहेत, तुमचे क्रिकेटचे महर्षी ज्यांना म्हणता येईल आपण ते तेंडुलकर त्यांचे चांगले मित्र आहेत, चांगले संबंध आहेत. अशा अनेक नाना पाटेकर असतील, अशा अनेक लोकांशी त्यांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि ते माजी रणजी खेळाडू आहेत. खरं म्हणजे आज मी जाणून बुजून त्यांच्याकडून वेळ मागून घेतला. म्हटलं सर तुम्ही ज्या विद्यालयात काम करता, तुम्ही राहणार सुकेवाडीचे आणि काम करता सायखिंडीला, तर त्या परिसरातील लोकांना, तुमच्या विद्यार्थ्यांना तुमची ओळख काय तुम्ही तुमच्या तोंडानं सांगणार नाही. तर असा हा उन्नरी शिक्षकाचा परिचय आपला मुख्याध्यापक किती पोचलेला आहे, किती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो हे आपल्या विद्यार्थ्यांना देखील माहीत झालं पाहिजे.
येथे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहनराव करंजकर साहेब, या शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक सातपुते सर, खर्डे सर, तसेच नरवडे सर. जूनचं निमित्त सांगितलं गेलं, 21 जून इतका महत्वाचा दिवस आहे. आता सूर्य कोणत्या दिशेला जातोय हे गेलेलं आहे. सूर्य अर्थात पृथ्वीचं भ्रमण होत असतं, सूर्य हा एकाच ठिकाणी असतो. सूर्य हा आपल्याला सध्या 21 जून म्हणजे जो शेवटचा दिवस आहे हा उत्तर दिशेला कललेला आहे. तुम्हाला या निमित्ताने एक निश्चित सांगेल, सकाळी सूर्य उगवताना पहा, की ज्याच्यामुळे डोळ्याला ताकद मिळते, तो देखील योग आहे. साधारण आता 6:15च्या दरम्यान हा सूर्य उगवत असतो आणि तो सुरुवातीला एकदम शीतल असतो. तो सूर्य तुम्ही निश्चित बघा, रोज बघण्याची सवय लावा. त्या निमित्तानं तुमचं लवकर उठणं होईल आणि त्या शीतल सूर्य बघण्याचा आनंद इतका मोठा आहे, तो रोज आनंद घेतला तर कमीच. त्या क्षणाक्षणात वाढत जाणाऱ्या छटा सूर्यकिरण आकाशात जेव्हा पसरतात त्या छटा बघा आणि तुम्ही त्यावेळेला तुम्हाला एक अद्भुत येईल, हा सूर्य इतका शीतल आहे का दिवसभर प्रखर उजेड देणार आहे, ज्याच्याकडे आपण पुन्हा पाहू शकत नाही. म्हणून ती पाहण्याची वेळ जी आहे 2-3 मिनिटाचीच आहे. हा विषय सांगण्याचं कारण आहे ते 21 जून, म्हणून हा विषय मी आपल्यापुढे मांडतोय. तुम्ही ही विद्यार्थ्यांनी निश्चित सवय लावा. सूर्यदर्शन सकाळचं खूप चांगलं आहे. पूर्वीचे लोक सूर्यदर्शन घ्यायचेच, तुळशीला पाणी व्हायचे, हे त्याच्या मागे काही सायन्स दडलेलं आहे. डोळ्याची शक्ती वाढते, निसर्गाच्या जवळ जातो आपण. दिवसभर जो सूर्य नियंत्रित करतो या ब्रह्मांडाला, त्याच्या तुम्ही जवळ जाता आणि ती फक्त वेळ थोडा वेळच असते. तुम्ही ते बघावं, हे 21 जूनच्या निमित्ताने सांगतो. आणि योगाबाबत तर निश्चित सांगेल किंवा तब्येतीबाबत सांगेल. तुम्ही नशिबान आहात, बांधवणे सरांनी सांगितलं, तुमचे जे मुख्याध्यापक आहेत संदीप सातपुते सर, यांना स्वतःच्याच मुळात तब्येतचं वेळ चांगला आहे, व्यसन आहे. हे व्यसन तुमच्यात सुद्धा असलं पाहिजे. तुम्ही उद्या मोठे काही व्हा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, समाजसेवक व्हा, शेतकरी व्हा, ह्या सगळ्या जर त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जर टॉपला जायचं असेल तर त्या सगळ्याची सुरुवात ही तब्येतीपासून आहे. प्रकृती जर उत्तम, पहिला धडा प्रकृतीचा आहे. तुमची प्रकृती जर उत्तम असेल तरच तुम्ही टॉपला जाणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.